राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज एक वर्षाची karjmafi, पीएम किसान, लाडकी बहीण, हवामान अंदाज अशा अनेक बातम्या एकाच व्हिडिओमध्ये. शेतकरी असो की लाडक्या बहिणी, या ऑगस्टमध्ये खात्यात एक नाही तर थेट डबल पैसे येणार आहेत. पण सगळ्यांनाच मिळणार का? तारीख ठरली, निधी मंजूर, शासन निर्णय जाहीर, मग अजून उशीर कशाचा? आजच्या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधी, तीन हजार रुपये कोणत्या महिलांना, पीएम किसानचे चार हजार रुपये कोणाला, पावसाचा अलर्ट कोणत्या जिल्ह्यात आणि महत्त्वाच्या आठ घोषणा बघूयात. एकही सेकंद स्किप करू नका, कारण शेवटी असणार आहे तुमच्यासाठी मोठी खुशखबर. चला सुरू करूया. शेवटी तारीख ठरली, राज्यातील लाखो लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा हप्ता मिळणार आहे. पण एक मोठी घोषणा अजून बाकी आहे. शासन निर्णय जाहीर झाला, कोट्यावधींचा निधी मंजूर झाला, पण तुमच्या खात्यात पैसे कधी येणार? आणि सगळ्यात महत्त्वाचं, यावेळी एक नाही तर दोन हप्ते मिळणार आहेत का? लाडकी बहीण योजना सुरू केल्यापासून आतापर्यंत बारा हप्ते वितरित करण्यात आले आहेत. जून महिन्याचा हप्ता जुलैच्या सुरुवातीलाच मिळाला आणि आता जुलैचा हप्ता मिळणार आहे. पण कधी, हाच खरा प्रश्न. तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी अधिकृत शासन निर्णय निर्गमित करण्यात आला. दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा निधी मंजूर. महिला व बालविकास विभागाकडून निधी वर्ग करण्यात आला आहे. मध्यंतरी बातम्या आल्या होत्या की यावेळी जुलै आणि ऑगस्टचा हप्ता मिळणार एकत्र, रक्षाबंधनानिमित्त मोठी गिफ्ट. पण आता समोर आलंय वेगळंच सत्य. होय, शासन निर्णयात स्पष्ट म्हटलंय, फक्त जुलै महिन्याचा हप्ता दिला जाणार, म्हणजेच ऑगस्टचा हप्ता अजून थांबावा लागणार. कधी मिळणार हप्ता? तर सध्या निधी मंजूर झालाय. पुढच्या दोन ते तीन दिवसात बँकेच्या खात्यावर प्रक्रिया सुरू होणार आहे. म्हणजेच ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात, म्हणजे दोन ते पाच ऑगस्टच्या दरम्यान जुलैचा हप्ता खात्यावर जमा होण्याची शक्यता आहे. तुमचं खातं चेक करा, मेसेज बघा आणि तुमचा हप्ता मिळाला का ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हो, जर तुम्ही अजून लाडकी बहीण योजनेच्या अपडेटसाठी आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता करा, कारण पुढील हप्ता कधी येतोय हे तुम्हाला इथेच सगळ्यात आधी कळेल. राज्यात आज मुसळधार, राज्यात अनेक ठिकाणी पाऊस ओसरत आहे. अशातच आज विदर्भात पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. नागपूर, अमरावती, वर्धा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यात मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. पुण्यातही आज पाऊस होण्याची शक्यता आहे. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या सततच्या पावसामुळे राज्यातील अनेक धरणांतील पाणीसाठा वाढला आहे, तर अनेक धरणे पूर्ण क्षमतेने भरली आहेत. पीएम किसानच्या विसाव्या हप्त्याची तारीख जाहीर. नऊ कोटी सत्तर लाख शेतकऱ्यांना मिळणार राखी पौर्णिमेची खास भेट. पण सगळ्यांनाच मिळणार का? दोन हजार रुपये आणि काहींना तब्बल चार हजार मिळणार आहेत. वीस हजार पाचशे कोटींचा निधी एकाच दिवशी कधी, कुठे आणि कोणाच्या खात्यात, संपूर्ण अपडेट फक्त ह्या व्हिडिओमध्ये बघा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी दोन ऑगस्ट रोजी उत्तर प्रदेशातील वाराणसीत एक भव्य कार्यक्रम घेणार आहेत. याच कार्यक्रमात पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता अधिकृतपणे जारी केला जाणार आहे. या हप्त्याद्वारे नऊ पॉईंट सात कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात वीस हजार पाचशे कोटी रुपये थेट जमा होतील. दोन हजार एकोणवीस पासून सुरू झालेल्या या योजनेतून आजपर्यंत तीन पॉईंट एकोणसत्तर मी लाख कोटींचा लाभ शेतकऱ्यांना मिळाला आहे. pm kisan yojana म्हणजे दरवर्षी सहा हजार रुपयांची थेट आर्थिक मदत, ती सुद्धा थेट खात्यात, कोणत्याही मध्यस्थाशिवाय. तीन हप्ते, प्रत्येकी दोन हजार रुपये. ही मदत छोटे व अल्पभूधारक शेतकऱ्यांना मोठा दिलासा देते. मोठे उत्पन्न नसलेल्यांसाठी ही योजना म्हणजे आर्थिक संजीवनी. आता खरी बातमी, काही शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार नाही तर थेट चार हजार रुपये जमा रुपये जमा होणार आहेत. होय, ज्यांना एकोणीसावा हप्ता मिळाला नव्हता त्यांना आता एकोणीसावा आणि विसावा हप्ता दोन्ही मिळणार, म्हणजे चार हजार रुपये. कोणत्या शेतकऱ्यांना हे हप्ते मिळणार? पात्रतेचे निकष सोप्या भाषेत बघूयात. केवायसी झालेले खाते, आधारशी लिंक, बँक खाते सक्रिय, जमीन रेकॉर्ड अपडेट असणारे शेतकरी. जर हे सर्व पूर्ण असेल तरच तुमचं नाव लाभार्थी यादीत येईल, अन्यथा तुमचं नाव वगळलं जाईल. दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस ही तारीख लक्षात ठेवा. तुमचं खाते नियमितपणे तपासा. मागील दोन हजार रुपये तुम्हाला आले का नाही ते खाली कमेंट करून सांगा. आणखी अपडेट्स, लिस्ट चेक कशी करायची, ई के वाय सी पूर्ण आहे का हे कसं पाहायचं, हे सर्व अपडेट्स आपण पुढील व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहोत. शेतकऱ्यांसाठी अपडेट्स हवी असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. आजच्या महत्त्वाच्या घडामोडी बघूयात. अमेरिकेकडून भारतीय वस्तूंवर पंचवीस टक्के टॅरिफ. रशियात आठ पॉईंट सात रिश्टर स्केलचा मोठा भूकंप. कैलास गोरंट्याल आज भाजपमध्ये प्रवेश करणार. कोकणसह पश्चिम महाराष्ट्राला ऑरेंज अलर्ट. जायकवाडी धरणातून उद्या पाणी सोडणार. धाराशिव अकरा ऑगस्टपर्यंत शस्त्रबंदी, जमावबंदी. नंदुरबार अतिदुर्गम भागात मिनी बँक सुरू होणार. नागपुरात देशातील पहिली ए आय अंगणवाडी सुरू. महिन्याच्या शेवटी सोनं झालं स्वस्त, चार हजार पाचशे रुपयांनी दर घसरले. आजचे भाव काय? आजचे सोन्याचे दर बघूयात. आज सोन्याच्या दरात घसरण झाली आहे. सोन्याचे दर प्रति तोळा चारशे पन्नास रुपयांनी घसरले आहेत. आज एक तोळा सोन्याचे दर एक लाख तीस रुपये झाले आहेत. आठ ग्रॅम सोन्याचे दर ऐंशी हजार चोवीस रुपये आहेत. या दरात तीनशे साठ रुपयांनी घसरण झाली आहे. दहा तोळा सोन्याचे दर चार हजार पाचशे रुपयांनी घसरण झाली आहे. दहा तोळ्याचे दर दहा लाख तीनशे रुपये आहेत.
केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आनंद वार्ता, रक्षाबंधनापूर्वी डीए वाढवणार मोदी सरकार. केंद्रातील मोदी सरकार लवकरच देशभरातील सुमारे एक कोटी केंद्रीय कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांना रक्षाबंधनापूर्वी मोठी भेट देण्याच्या तयारीत आहे. जुलै दोन हजार पंचवीससाठी महागाई भत्त्यात डीए वाढ होण्याची शक्यता असून कर्मचाऱ्यांमध्ये याची उत्सुकता आहे. यापूर्वी मार्च दोन हजार पंचवीसमध्ये सरकारने डीएमध्ये दोन टक्क्यांची वाढ केली होती, ज्यामुळे तो त्रेपन्न टक्क्यांवरून पंचावन्न टक्क्यांवर पोहोचला. यावेळी डीएमध्ये आणखी तीन टक्क्यांची वाढ होण्याची शक्यता असून तो अठ्ठावन्न टक्क्यांवर जाण्याची अपेक्षा आहे. ही वाढ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा होऊ शकते.
मुख्यमंत्र्यांच्या या चार लाडक्या योजनांना ब्रेक, दोन शासन निर्णय रद्द, निधी अभावी या योजनांचे GR रद्द. एक रुपयात पीक विमाचा शासन निर्णय दोन हजार तेवीसमध्ये निघाला. अवकाळी अतिवृष्टीतील नुकसानीसाठी बाधित शेतकऱ्यांना दुप्पट भरपाई देण्याचा निर्णय झाला. दोन्ही शासन निर्णय दोन हजार पंचवीसमध्ये रद्द केले.
दोन हजार तेवीस मधील मोदी आवास योजनेतून ओबीसींसाठी तीन वर्षात दहा लाख घरकुले देण्यासाठी बारा हजार कोटी रुपये देण्याची घोषणा राज्य सरकारने केली. पण प्रधानमंत्री आवास योजनेतूनच घरकुलांना आता मंजुरी दिली जात आहे. दुसरीकडे दरवर्षी दहा लाख तरुणांना मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतून विद्यावेतन देऊन प्रशिक्षण देण्याचं लक्ष्य होते. पण दोन हजार पंचवीस सव्वीस मधील नोंदणी सुरू झाली नसून तरुणांना केंद्र सरकारच्या प्रशिक्षण योजनेसाठी आग्रह धरला जात आहे. तीर्थदर्शनासाठी प्रतीक्षेतील ज्येष्ठांना पुढे संधी मिळेल. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत तीर्थदर्शन यात्रेच्या प्रतीक्षेत सुमारे आठशे लाभार्थी आहेत. त्यांना आगामी काळात तीर्थदर्शनासाठी जाता येईल. मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत नोंदणी केलेल्यांना टप्प्याटप्प्याने अर्थसहाय्य दिले जात आहे. हेक्टरी साडेआठ हजार रुपये या भरपाईतही नव्या दरामुळे शेतकऱ्यांना मोठा फटका. किती मिळणार भरपाई बघूयात. अतिवृष्टीत नुकसानीच्या भरपाईत शासनाने बदल केल्यामुळे झालेल्या नुकसानीच्या पंचनाम्याचा अहवाल पुन्हा नव्या दराने करण्यात आला आहे. याचा फटका बाधित शेतकऱ्यांना बसणार असून त्यांना मिळणारी भरपाईची रक्कम कमी होणार आहे.
नवीन दराने बारा कोटींची नुकसानीची रक्कम सात कोटी एक्क्याण्णव लाखांवर आली आहे. त्यामुळे चौदा हजारांवर शेतकऱ्यांना या भरपाईत आर्थिक फटका बसलाय. अतिवृष्टीच्या नुकसानीची भरपाई मिळावी यासाठी जिल्हा प्रशासनाने जुन्या दराने पंचनामे करून अहवाल तयार केला होता. त्यानुसार बाधित चौदा हजारांवर शेतकऱ्यांना बारा कोटी रुपयांची मदत मिळणार होती. पंचनामे करून अहवाल शासनाकडे पाठविला होता. पुन्हा नवीन दरानेच भरपाई द्या अशी सूचना मदत व पुनर्वसन विभागाने जिल्हा प्रशासनाला केली आहे.
दोन हेक्टरच्या मर्यादेत भरपाई देताना कोरडवाहू पिकांसाठी हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये, बागायती पिकांसाठी हेक्टरी सतरा हजार रुपये तर फळ पिकांसाठी बावीस हजार पाचशे रुपये प्रति हेक्टरची भरपाई देण्याचा नवीन दर ठरला आहे. ही भरपाईची रक्कम जुन्या दरापेक्षा पाच कोटींनी कमी होत आहे. मे ते जून या दरम्यान झालेल्या अतिवृष्टीत चौदा हजार सहाशे पंच्याण्णव शेतकऱ्यांचे चार चारशे बेचाळीस हेक्टर क्षेत्रावर नुकसान झाले होते. त्याची भरपाईची रक्कम सात कोटी एक्क्याण्णव लाख पन्नास हजार रुपये होत आहे. फळपिकांचे बाधित शेतकरी बाराशे सात आहेत. एक वर्षाची संपूर्ण karjmafi तात्काळ देणार, मुख्यमंत्र्यांचे आश्वासन. शेतकऱ्यांना एक वर्षाची संपूर्ण karjmafi तात्काळ दिली जाईल, असे आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्याची माहिती राज्यातील वज्रमूठ सामाजिक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी दिली. पुढील दहा वर्षात शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणारे धोरण राज्य सरकारद्वारे राबवण्यात येणार असल्याचेही मुख्यमंत्र्यांनी नमूद केले. राज्यातील सद्य परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर वज्रमूठ सामाजिक संघटनांच्या शिष्टमंडळाने सह्याद्री अतिथीगृह येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. यावेळी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, आमदार मंगेश चव्हाण, कामगार नेते अभिजित राणे उपस्थित होते. शिष्टमंडळाने मुख्यमंत्र्यांसमोर दहा प्रमुख मागण्या व एक विशेष प्रस्ताव मांडला. मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्पष्ट केले की ज्या प्रकरणांमध्ये सामाजिक कार्यकर्त्यांवर अन्याय झाला आहे, त्या प्रकरणातील दोषींवर कठोर कारवाई करण्यात येईल. तसेच संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना याबाबत स्पष्ट निर्देश देण्यात येतील. महत्त्वाची चर्चा म्हणजेच अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळासाठी सातशे कोटींचा निधी तात्काळ वितरित, सारथी संस्थेस भरघोस आर्थिक मदत, स्व अण्णासाहेब जावळे पाटील यांच्या नावाने नवीन महामंडळ स्थापन करण्याचे आश्वासन. शेती, योजना आणि सरकारी अपडेट्स नियमित पाहायचा असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील अपडेट महत्त्वाची.